महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोट अकोला. कितीही तापमान असले तरीही ट्रॅफिक पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावतात. होय, अकोट शहर आणि ग्रामीण भागातील पोलीस कर्मचारी यांची शहरात केवळ 4 कर्मचारी आणि ग्रामीण भागमध्ये 2 कर्मचारी हे हजारो नागरिकांच्या रहदारीवर नियंत्रण ठेवणारे पोलीस कर्मचारी आहेत. विदर्भात अकोला जिल्हा सर्वात अधिक तापमान असलेला जिल्हा मानला जातो. सध्या अकोटचे तापमान 40च्या पार पाहिले जाऊ शकते, परंतु तापमान 42 डिग्री किंवा 43 किंवा कितीही असो, परंतु अकोट शहर आणि अकोट ग्रामीण पोलीस कर्मचारी आपले कर्तव्य बजावत ड्युटीवर हजर असतात आणि रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांच्या ट्रॅफिक पोलीस थंड पाणी देताना दिसतात, ज्यामुळे शहरातील पोलिसांसाठी सामान्य नागरिकांमध्ये प्रेम आणि सन्मान आणि आदर दिसल्याचे चित्र आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी जफर खान, अकोट, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.